शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आज दिनांक चार जून दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. बऱ्याच शेतकरी बंधूंना वेगवेगळ्या व्हरायटी बघायच्या होत्या. पहिली व्हरायटी आहे जपान गोवा पेरू. हा पूर्णपणे आतून लाल येतो, बघू शकतोय. अशा प्रकारची ही जी झाडं आहेत ही व्हरायटी ह्या वेगवेगळ्या असतात. आता सीझन चालू झाल्यामुळं आपल्याला शेतकरी बंधूंना प्रत्येक व्हरायटीमध्ये ज्याचं पान पण लाल येतं, पेरू पण आतून लाल येतो, असा हा जपान गोवा पेरू. त्याचबरोबर ऑरेंजमध्ये वेगवेगळ्या जाती आहेत. माल्टा म्हणून एक नवीन व्हरायटी आहे. या सगळ्या ज्या व्हरायटी आहेत. त्याचबरोबर जायफळमध्ये पण बघू शकतो आपण थाई किंग चिक्कू जी नवीन व्हरायटी आहे, अशा प्रकारचं रोप किमती पण आपल्याला दिसाव्यात यासाठी आपण पूर्ण रोपाच्या व्हिडिओमध्ये घेत आहोत. त्याचबरोबर लिपॉट म्हणून येतं. ही जी फ फळे आहेत ही बाहेरल्या देशामध्ये जास्त प्रमाणात त्याचा वापर होतो, त्यासाठी शेतकरी बंधूंना माहीत व्हावं यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. थाई लिंबू बघू शकतो आपण, अशा प्रकारचा जायफळचं पण रोप आपल्याकडं उपलब्ध आहे. चारशे रुपये किंमत आहे. त्याचबरोबर गु गुरमी चामा म्हणून हे पण बाहेरल्या देशातली फळं आहेत. वेगवेगळ्या व्हरायटी, रॅम्बुटान असेल, बुश ऑरेंज म्हणून आहे, ही पण व्हरायटी आहे. त्याचबरोबर ब्राझील पे पेरी म्हणून येते, वेगळ्या व्हरायटी एकदम. केवीचं झाड बघू शकतो, जो वेल असतो आपण केवी फ्रूट. रोपाची किंमत साडेतीनशे रुपये आहे केवीची. अशा प्रकारची ही रोपं. थायलंड स्वीट म्हणून येतं. आपली नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. पेरी शेमा म्हणून एक व्हरायटी आहे. अगदी वेगवेगळी नावं जी आपण नावं बघितलेली नाहीत अशी ही नावं. कॅलिफोर्निया अंजीर असेल. त्याचबरोबर इतर व्हरायटी जर म्हटलं तर आपल्याकडं ब्रासील तंतू तुतू म्हणून येतो, सहाशे पंचवीस रुपये रोपाची किंमत आहे. जी तेहतीस फणसाची जात आहे ही. त्याचबरोबर थाई किंग जांभळ, सर्वात मोठं येणारं जांभळ, अशा प्रकारचे वेगळी व्हरायटी आहे. गोड चिंच, बघू शकतो आपण. त्याचबरोबर स सुतोल म्हणून एक हे येतं. ही सगळी जी फळं आहेत याचं वैशिष्ट्य म्हणजे आता थाई जांभळ बघू शकतो आपण, साईज कशी त्या सर्वात मोठी अशा प्रकारचं थाई जांभळ. आता ही दोन वर्षाची रोपं आहेत, लावली की आपल्याला एकच वर्षात फळधारणा चालू होत्या. चारशे रुपये किंमत आहे. रेड चिंच म्हणून जी आहे व्हरायटी, ही पण नवीन व्हरायटी आहे, बघू शकतो आपण अशा प्रकारची ही रोपं. त्याचबरोबर अगदी जे आपण वेगवेगळी जी नावं ऐकतो आहे, ओलोसोपा, जे आता ही जी व्हरायटी आहेत ह्या बाहेर असल्यामुळं मिरॅकल फ्रूट, पान मसाला, बेरी, पाकिस्तान म मलबेरी पण, त्याचबरोबर रेड करवंद, अशा प्रकारे रेड करवंदची रोपं आहेत, बघू शकतोय. अशी सर्व रोपं आपल्याकडे मिळतात. मागाल ती रोप मिळतं. सर्व प्रकारची फळझाडं, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन, बुकिंगनंतर रोपं घरपोच. त्याचबरोबर रोप लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. बघू शकतो वेगवेगळ्या व्हरायटी.